तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? जर आपल्या चॅनेलवरती नवीन असताल तर पहिलं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार नवनवीन गोष्टी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, गोष्ट चालू करण्यापूर्वी गोष्टीचं तुम्हाला नाव सांगत आहे, टोपीवाला आणि माकड. खूप मस्त आणि मजेदार गोष्ट सांगणार आहे आणि तुम्हाला शंभर टक्के गोष्ट आवडणार आहे. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला गोष्ट कशी वाटली. तर मित्रांनो, गोष्ट चालू करतो. एक टोपीवाला होता. तो रोज टोप्या विकायला शेजारच्या गावात जात असे. जाताना जंगल लागत असे. एकदा तो दुपारी जंगलातून जात असताना त्याला भूक लागते म्हणून तो थांबतो. मग मित्रांनो, नंतर काय होतं की झाडाच्या खाली चांगली ताणून देतो तो, पण झाडावर असलेली माकडं खाली उतरतात आणि त्याच्या पेटी उघडून त्यातल्या टोप्या घेऊन झाडावर जातात. माकडं खाली येतात झाडावरनं, तो झाडाखाली झोपलेला असतो, त्याची पेटी उघडतात आणि झाडावर जाऊन ती पे टोप्या डोक्यात घालून बसतात. थोड्या वेळाने काय होतं मित्रांनो की टोपीवाल्याला जाग येते आणि टोपीवाला पाहतो तर काय, पेटीतल्या सगळ्या टोप्या गायब. तो इकडे तिकडे बघतो, काही दिसत नाही. मग मित्रांनो काय होतं, त्याचं लक्ष झाडावर जातं. सगळ्या माकडांनी डोक्यावर टोप्या चढवलेल्या असतात. तो काळजीत पडतो, काय करावं हे त्याला सुचत नाही. मग मित्रांनो, तो त्यांना दगडी मारतो, पण ते झाडावरचे फळे फेकून त्याला मारतात. शेवटी वैतागून मित्रांनो टोपीवाला काय करतो की आपल्या डोक्यावरची टोपी खाली फेकतो. ते पाहून ती माकडे आपल्या डोक्या डोक्यावरच्या टोप्या खाली फेकतात. तो पटापटा आपल्या टोप्या गोळा करतो आणि तेथून काढता पाय घेतो. तर मित्रांनो, या गोष्टीतून असं शिकण्यासारखं आहे की शक्तीपेक्षा कधीही युक्ती श्रेष्ठ. आणि मित्रांनो, अशाच जर तुम्हाला गोष्टी जर आपल्या ऐकायच्या असतील ना तर पहिला आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपले चॅनेलला तुम्ही जेवढे सबस्क्राईब करता आणि जेवढ्या तुमच्या मित्रांना ऐकायसाठी आपल्या चॅनेलचं नाव सांगता तेवढं आपल्या चॅनेलवर जोरात चालेल आणि मी गोष्टी मस्त आणि मजेदार रोज नवनवीन घेऊन येईल.